खटाव आणि माण काँग्रेसच्या विद्यमान हा संवाद मेळावा याचे प्रमुख मार्गदर्शक पंतप्रधान कार्यालयाचे माजी राज्यमंत्री, लोकसभेचे माजी खासदार, राज्यसभेचे माजी खासदार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि एक महाराष्ट्रातील थोर विचारवंत, ब्राह्मण असून सुद्धा RSSला जोडणारे आणि बहुजन समाजाचा विचार परखडपणे मांडणारे असे आदरणीय ज्येष्ठ पत्रकार, थोर विचारवंत आदरणीय मधुकर भावेसाहेब, राजाभाऊजी शेलार, सन्मान्य व्यासपीठ आणि आम्ही त्यावेळेला रणजित देशमुखांना सांगत होतो, शिर्डी अर्दलीनं देऊ नका, तुम्ही लढा. त्यामुळं जे अपक्षाचं, म्हणजे पत्रकारांना सांगतो की अपक्षाचं जे एकदा घोंगडं आपलं असताना दुसऱ्याला दिलं की ते काय म्हणतात नंतर बसा. म्हणून बाबा आता आपली आपल्याला सीट आला, अर्दलीनं दिलेलं परत आला कोकरा सकट. म्हणजे आमची आता हक्काची ही सीट आहे, कराड दक्षिण आणि माण हे आपल्या हक्काची सीट आहे. तर पवार साहेबांना आम्ही सर्वांच्या वतीनं आमचा निरोप सांगा की जरा मागं पुढं सरका, इंदापूरमध्ये बारामतीत घ्या तिकडच्या तिकडं, इकडं आता पृथ्वीराज चव्हाणांना वाव द्या. कारण सातारा जिल्ह्याचा इतिहास यशवंतरावजी चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण हिता ज्या वेळेला बसला, तुम्ही आम्ही भाग्यवान, आम्ही भाग्यवान. यशवंतरावजी चव्हाणांना आम्ही मत दिलं, आमच्या वडिलांनी मत दिलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, देशाचे उपपंतप्रधान झाले. आम्ही पृथ्वीराज चव्हाणाला मत दिलं, राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि माण खटावकर तुम्ही दुष्काळ असताना देखील यशवंतरावजी चव्हाणांचं नेतृत्व जपलं, हे तुमचं खरं भाग्य आहे. कोण फडणीस आल्या का? आमचे पाहुणे इथं जमत नाही आणि फडणीसच्या घरी जाऊन बूट पॉलिश करीत बसतात. मला सांगा की बाबांनी काय वाईट केलं होतं? jaykumar गोरे, रणजित नाईक निंबाळकर, आमचे कराडचे मदन भोसले, मी मुद्दाम नावं घेतोय, तत्वज्ञान सांगणारी माणसं आहेत व्यासपीठावर.
पण पत्रकारांना माझा विषय, मला माझं आव्हान आहे की पृथ्वीराज चव्हाण आणि jaykumar gore दोघांनाही व्यासपीठावर बोलवा आणि जलनायक कोण आणि खलनायक कोण एकदा जाहीर होऊ द्या. लवाडच्या आईला ओलातली खपू नका. मग पृथ्वीराज चव्हाणाला मी विचारतो, तुम्ही कुठल्या होडीत बसला होता? jaykumar आमदार असताना त्यांच्या होडीत, त्या पाण्यातल्या होडीत बसला होता का महाबळेश्वरच्या होडीत होता? मला 1600 कोटी रुपये आणले. 1600 कोटी कशाला म्हणतात? बरं झालं बाबा तुम्ही त्याला मंत्री केला नाही. हो, आमच्या लेकाला केला राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला, तो गेला. आणि खरंच बाबा तुमचं मी स्वभाव भोळा भावेसाहेब, बाबा मी ओबीसी समाजातला आहे, माळी समाजातला आहे, महात्मा फुल्याचा विचार ह्यांच्या भुजबळानंतर ह्याच्या डोक्यात, गरीब माणसं, महात्मा फुले काय त्यांचे विचार, ह्यांचे विचार, हे माळी समाजाचे नेते, लेकाला लहाना तरी वाटू द्या. बरं झालं बाबा तुम्ही त्याला मंत्री केला नाही तर बळीराजागत हेच गाडला असते. मला सांगा मान खटावकर, तुम्हाला गंमत वाटते सारखी, दुष्काळ आहे दुष्काळ, कशाला दुष्काळ आहे? लका बंगले एका चढीत एक एक आहे, हा कशाला दुष्काळ म्हणतात? मग पृथ्वीराज चव्हाण आणि 1600 यशवंतरावजी चव्हाण याने जर धरणं बांधली नसती तर हे जलनायक कुठं? आता कराड तालुक्यात, आमच्या कोरेगाव तालुक्यात, खटाव तालुक्यात सकाळी उठलं बाबळीच्या झाडू बघायचं, जलनायक आले का? जलनायक म्हणजे इटूभाऊ तमाशा असतो नाही का, रघुवीर खेडकर, एक कोरेगावचा रघुवीर खेडकर कराड दक्षिणमध्ये उत्तरमध्ये फिरते ती, इकडे तसली जायते. आणि फडणवीसला काही काम नाही, ड्रेस बदलायचा आणि कोण घावते का बघायचं. आता शरद पवारने काय केले, बिन ड्रेस घालता त्यांची फोडायचं चालू केले. बरं केलं त्यांची ड्रेस, ह्यो ड्रेस नाही, ह्यो उघड्या मानानं जातोय, ह्यो तुझ्यावर दरोडा टाकतो, ही आडवा यात असला. म्हणून मगाशी मी रुपनवर साहेबांना सांगितलं की नीती आणि नियती सोडत नाही, हा jaykumar gore या वेळेला पडणार आहे.
कारण देवाला सुद्धा साठत नाही हो, देवाला सुद्धा साठत नाही ना. किती अन्याय करा लका. परवा दोन माणसं मारली, गाडीचा नंबर 100. माझ्याकडून नाही, माझं काही माहीत नाही. तू लंडनला होतास होय, त्याच ताकद होतास ना. हा लका दोन गरिबाची मुलं मेली, त्याचं काय झालं असेल मला सांगा ना तुम्ही. म्हणून त्यांची फलटणला गाडी पडली होती, त्यावेळेला कसं झालं होतं हो? साहेबाचं काय झालं, भाऊचं काय झालं, मग ह्या दोन पोरं गेली त्यांचं काय झालं असेल. म्हणून तुम्ही आपण जरा डोक्यात बाहेर काढा. तुम्ही यशवंतरावजी चव्हाणांना मोठं केलं, देशाचे उपपंतप्रधान झाले पृथ्वीराज चव्हाण म्हणजे. म्हणून भावे साहेबांना मी विषय सांगतो की यशवंतरावजी चव्हाण टू पृथ्वीराज चव्हाण सातारा जिल्ह्याचं वैभव होतं. पण आपल्याला ती हरणाच्या बिबीत कस्तुरी ती बोंबलत फिरतं, तसं आपलं काम झालंय. 1 लाख लोक मेळावा बोलवायचा आहे का तर फडणवीस येणार. काय रे संबंध याचा या जॅकेटाचा काय संबंध सांगा ना. दोन धरण कुठं, तुम्हाला पाणी कुठलं येतंय? कर्नाटकच्या राज्यातलं येते का? मोदी साहेबाचे वडील होते ते भूमिपूजन करायला म्हणले त्या योजनेला काय नाव त्यांचं, लक्ष्मण काय काय संबंध राहिला का? गावं गेलेल्या का आमची? तुम्ही मजेत आहे इकडे, धरणं आमच्यात, पाणी आमचं, सरकारचा पैसा आणि इनामदाराचा काही संबंध असला तर त्याला गुजरातमध्ये नेऊन थड बांधायला तिकडे, इकडे कशाला आणताय? म्हणून आपला आपण विचार करा ना. यशवंतरावजी चव्हाणांचं नाव द्या, किसनवीर आबांचं नाव द्या, कसं करता ही चेहरा वाटताय आमच्याकडे? पृथ्वीराज चव्हाणांनी 1600 कोटी रुपये माण तालुक्याला दिले, 1600 कोटी. म्हणून पत्रकारांना माझ मी छापा, सिद्धोबाच्या दारात, म्हसवडच्या दारात पृथ्वीराज चव्हाण आणि गोरे दोघांनी येऊन सांगा कुणी काय केलंय ते, दडून काय सांगू नका, चादरीच्या आतलं बोटावर काय सांगू नका, इथे येऊन सांगा. हाय का तयारी? म्हणून तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. या वेळेला रणजित निंबाळकरांच्या कशा मिशा अशा बाबाच्या वर फिरत होता असा होत्या अशा, आता कशा केल्या अशा, आता कशा झाले लका. देवा सुद्धा खपत नाही का देवाच्या दारात जाऊन असं असं केलं की बर तुला दाखवतो बघ. पृथ्वीराज चव्हाण तुम्ही इथं दाखवता वेळ. आणि बाबा बाबासाहेब खरं जर माढ्याचा विजय असेल ना तर ह्यांनी त्या गिरमीट सुरू केला अकलूजला बघा, ह्यांनी रणजित देशमुखांनी पहिल्यांदा यांनी सुरू केलं की बाबा मोहिते पाटलाचे पाहुणे पैसे संबंध त्यांचे, बाबांचे बी पाहुणेच, पण बाबा कसं आपलं दूर सुरक्षित अंतर ठेवून बोलतात, कसं काय गावलं तर गावलं नाही आपलं.
पण रणजित देशमुखांनी गिरमीट लावलं होतं बरोबर आणि पवार साहेबांनी शिकार केली. चांगलं झालं की नाही सांगा, झालं की नाही? म्हणून यशवंतरावजी चव्हाणांच्या मतदारसंघात आम्हाला अतिशय दुःख आहे की आमच्याकडे पृथ्वीराज चव्हाण आणि यशवंतरावच्या चव्हाणांच्या विचारात भाजपची सीट निवडून आली. अतिशय वाईट होतं. आलं का यशवंतरावजी चव्हाणांच्या काल ह्याला पुतळ्याला लक्ष्मणराव तात्यांचा मुलगा गेलाय नितीन काका पाया पडायला. मग चव्हाण साहेब मनात म्हटलं असेल, आलं का तुझ्या वडिलाला आलं का सरपंच केला, खासदार झाले आणि तुम्ही आता भाजपच्या जोडीला गेलाय, कशाला जाता? म्हणून तुम्हाला मी सांगतो भावेसाहेब, तुम्ही ते आता तुमच्यासारखे पत्रकार गेले, गोविंद तळवलकर, गडकरी यांचं पेपर कधी येतात आम्ही वाट बघायचो. भावेसाहेब संपादक होते लोकमतचे, आम्ही वाट बघायचो की संपादक लेख कधी येतोय. आता असे पत्रकार नाही. म्हणून मान करायला आपण पुढं नंतर बोलूया, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की आपण कसल्याही परिस्थितीत ही इडा पिडा यमाईचा गावगाडा हे येशीच्या बाहेर सोडा एकदा. महात्मा फुले सांगताय, शाहू महाराज काही यांच्यात नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे आणि पी पृथ्वीराज चव्हाण साहेबांना मी विनंती करतो, तुम्ही पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य आहात, जिल्ह्याचे नेते आहात, कराड दक्षिण आणि त्याच्या जोडीला माण खटावचा मतदारसंघ हा पूर्वीचा काँग्रेसला सोडावा अशी जाहीर मागणी करतो. मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.